मुलास लात मारल्याचा जाब विचारणाऱ्या बापाचा गुप्तेने खून केल्याची घटना करवंद गावातील आनंदवाडी परिसरात घडली आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर हल्लेखोरांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणी मयताचा भाचा योगेश भील, आनंदवाडी करवंद याने शिरपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. यात काल रात्री शिरपूर येथील करवंद गावातील आनंदवाडी भागात साखरपुड्याचा सोहळा सुरू होता. या सोहळ्यात जामा नामू भील, राहणार करवंद, तालुका शिरपूर यांचा मुलगा विजय सुदाम कोळी याच्या नजरेसमोर आडवा आल्याने त्यास बाजूला होण्याकरता विजय कोळी यांनी सांगितले. मात्र मुलगा लवकर बाजूला झाला नाही, त्यामुळे विजय कोळी याने त्यास लात मारली आणि यातूनच वाद उफाळला. यानंतर मुलाचे वडील जामा नामू भील यांनी लात मारल्याचा जाब विजय कोळीला विचारला. परिणामी ह्या वादाचे रूपांतर तुफान हाणामारीत झाले. यात विजय कोळी याने त्याच्या जवळ असलेली गुप्तीसारख्या हत्याराने जामा भील याच्यावर वार केल्याने ते गंभीर जखमी होऊन मरण पावले. तर एकाने फिर्यादीच्या डोक्यावर वीट मारल्याने तोही गंभीर जखमी झाला. दरम्यान घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी के के पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दरवडे, पोलीस सहाय्यक रोशन निकम, गणेश कुटे यांनी घटनास्थळी आले. या प्रकरणी पोलिसांनी विजय सुदाम कोळी यास ताब्यात घेतले असून त्यानंतर फरार झालेल्या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सकाळी मैताच्या नातेवाईकांचा सुमारे तीनशे स्त्री पुरुषांच्या जमावाने आरोपींना त्वरित अटक करा, कठोर कारवाई करा, पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपीला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी करत शिरपूर पोलीस ठाण्यावर गर्दी केली. या जमावातील संतप्त लोकांनी पोलीस निरीक्षक के के पाटील आणि कर्मचारी समजूत घालण्याचा प्रयत्न करत होते. मात्र जमावाने थेट पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की करत दगडफेक सुरू केली. दगडफेक करणाऱ्या जमावाला पांगवण्यासाठी शिरपूर पोलीस ठाण्याच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी पोलीस बळाचा वापर केला, तर अश्रुधुरांचे दोन ते तीन नळकांडे देखील जमावाच्या दिशेने फोडल्याची माहिती प्राप्त झाली आहे. या दगडफेकीत पोलीस ठाण्यामधील पाच ते सहा पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. जखमींमध्ये दोन महिला कर्मचाऱ्यांचा सुद्धा समावेश आहे. फिर्यादीवरून शिरपूर शहर पोलीस ठाण्यात विजय सुदाम कोळी, विकी शिरसाट कोळी, सुदाम पुंजू कोळी, सर्वरा करवंद, तालुका शिरपूर यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून खुनाच्या गुन्ह्यातील तिघा आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. Jan Jagar Marathi साठी नागिन मोरे, धुळे.